असेल किंवा दत्ता देशमुख असतील किंवा अमर शेख असतील, अण्णाभाऊ साठे असतील, यांनी गावागावामध्ये पानवटे सगळ्यांसाठी उघडे केले. संयुक्त महाराष्ट्र हा जातीनं सुद्धा संयुक्त करण्याची चळवळ होती. जाती जातीमध्ये एकत्रित करत या महाराष्ट्राला निर्माण करण्यात आलं. आणि त्यावेळेला सुद्धा गुजराती व्यापारी महाराष्ट्र फोडण्याचा प्रयत्न करत होते. आणि आजची परिस्थिती फार काही वेगळी नाहीये. दोन गुजरातचे लोक विकतायत आणि दोन गुजरातचेच व्यापारी विकत घेत आहेत आणि हा महाराष्ट्र विकायला सुद्धा तेच उभे आहेत. त्यामुळं आज त्यामुळं आज त्या काळात ज्या पद्धतीनं ह्या लोकांनी हा महाराष्ट्र वाचवला, तट छातीचे केले आणि त्यांनी वाचवला, आपल्याला देखील हा महाराष्ट्र वाचवावा लागणार आहे. आणि तुम्हाला सांगतो की मग आताचं ग्राउंड काय, अधिक बोलणार नाही, तर ग्राउंड कसं आहे, तर एक छोटीशी गोष्ट सांगतो की सध्या महाराष्ट्रात भाजपनं आर एस एसनं काय केलेलं आहे. तर मेजर ध्यानचंद आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मेजर ध्यानचंद यांना हॉकीचं जादूगार म्हटलं जायचं आणि त्यांच्यासोबत युरोपातला कुठलाच देश जिंकत नव्हता. युरोपीय देश परेशान झाले की भारताला हरवायचं कसं. त्यावेळेला त्यांनी खेळाचा अभ्यास केला, भारतीय खेळतात कसं बघितलं, व्हिडिओ बघितले, पण भारताला ते हरवू शकत नव्हते. एवढी भक्कम हॉकीचा संघ भारताकडे होता आणि मग हरवूच शकत नव्हते म्हटल्याच्या नंतर युरोपीय लोकांनी एक युक्ती केली आणि त्यानंतर भारत कधीच जिंकला नाही. त्यांनी काय केलं तर भारत ज्या ग्राउंडवर खेळत होता ते ग्राउंड त्यांनी बदललं. भारत हा हिरव्या गवताच्या ग्राउंडवरती खेळत होता, ते ग्राउंड बदललं आणि गुळगुळीत मॅटवरती हॉकी खेळायला सुरुवात केली. तुम्ही म्हणसाल याचा महाराष्ट्र धर्माची काय संबंध आहे? तर भाजपनं मग पुढे भारताचं काय झालं, हिरव्या गवतावरती भारत ज्या नियमांनी खेळत होता त्याच नियमांनी गुळगुळीत मॅटवरती खेळायला लागला आणि तिथं त्याचे नियम चालले नाही आणि भारत आतापर्यंत जिंकू शकला नाही, चांगल्या परिस्थितीत नाहीये. मग भाजपनं दोन हजार चौदा पर्यंत काय केलं, आर एस एसनं काय केलं, तर या महाराष्ट्रामधलं मधलं समाजकारणाचं आणि राजकारणाचं जे तत्वाचं, विचारधारेचं, संविधानाला मानणारं ग्राउंड होतं ते बदललं आणि जातीयवादाचं, धर्मवादाचं, विद्वेषाचं, विकृतीचं ग्राउंड निर्माण केलं. आणि म्हणून या देशातलं राजकारण आणि समाजकारणाचं ग्राउंड त्यांनी बदललंय आणि आपल्याला फक्त प्रतिक्रिया देण्यापुरतं ठेवलंय. दर आठ दिवसाला आपण कुठली प्रतिक्रिया द्यायचं संघ आणि भाजप ठरवतो आणि आपण त्यांच्या जाळ्यामध्ये अडकत चाललेलो आहोत. माझ्यापेक्षा अधिक आप इथली अभ्यासू मंडळी आपल्याला सांगू शकते. आणि म्हणून मला सांगायचंय की ग्राउंड बदललंय, त्यांच्या ग्राउंडवर आपण त्यांना हरवू शकत नाही. मग आपल्याला करावं काय लागणार आहे, तर एक तर या ग्राउंडवर लढायचं कसं हे शिकावं लागणार आहे. मग विकृतीला उत्तर विकृतीनं आपण देऊ शकत नाही, कारण ती आपली संस्कृती नाहीये, कारण शिव फुले शाहू आंबेडकरांनी, संतांनी ती आपल्याला विकृती शिकवलेली नाहीये. आणि म्हणून आपल्याला करावं काय लागणार आहे, तर ते धर्म म्हणतील आपल्याला शेती हातात घ्यावी लागणार आहे, ते जात म्हणतील आपल्याला नोकरी मागावी लागणार आहे, ती कुठली तरी अस्मितेची नवी लढाई आपल्याला सांगतील तेव्हा आपल्याला हमीभाव मागावा लागणार आहे. तिथं ते पराभूत होतील, कारण त्याचं उत्तर त्यांच्याकडे नाहीये हे लक्षात घ्या.
आणि म्हणून आज या महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसी संघर्ष असेल, ते आता नवीन उभा केलेला आहे त्यांनी. आता बंजारा समाज एसटीतनं आरक्षण मागणं असेल किंवा धनगर समाजाचं मागणं असेल, परवा मी बघितलं परीट समाज म्हणतोय आम्हाला काही राज्यामध्ये आम्ही एसटी मध्ये आहेत, ते आरक्षण आम्हाला दिलं पाहिजे. मग हे जे काही चाललेलं आहे यामधनं काय साध्य करायचंय, तर यातनं एकच गोष्ट साध्य करायचंय की तुम्ही या जाती अस्मितांच्या नावावरती एकमेकाचे लचके तोडावेत. आणि या पुण्यामध्ये ज्या पद्धतीनं गोळवलकरांनी लिहिलं, ऐंशी पंच्याऐंशी नव्वद टक्के लोक भिके कंगाल झाले की ते धर्माच्या नावावरती आपल्या पाठीमागं आपोआप येतात, तर तुम्हाला भिके कंगाल करण्याचं काम ही सत्ता करते. मी मराठवाड्यातनं येतो, सातत्यानं फिरत असतो. कधी बसस्टँडवरती गेलात आमच्या मराठवाड्यात आलात तर बसस्टँडवरती माणसांचे कपडे बघा, त्यांच्या चपला बघा, कुठं बसून खातायत बघा, तुम्हाला कळेल की हा महाराष्ट्राला कुठं नेऊन ठेवलेला आहे. आणि म्हणून महाराष्ट्र धर्म हा फक्त विचारापुरता मर्यादित नाहीये, हा महाराष्ट्र समृद्ध होता. ज्या वेळेला अलाउद्दीन खिलजी आला आणि यादवांचं साम्राज्य लुटलं त्यावेळेला प्रचंड हिरे माणिक मोती इतिहासामध्ये त्याची नोंद आहे. जितका तिथला राजा श्रीमंत असतो तितकी जनता भिकारी झालेली असते. आणि आजही बघा की सत्तेत असलेल्या आणि त्यांच्या सोबत असलेल्या लोकांच्या संपत्त्या वाढतायत आणि तुमच्या आमच्या घरामध्ये फक्त आणि फक्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत रील्स बघण्याशिवाय दुसरं काहीच वाढत नाहीये. डेटा तेवढा वाढायला लागलाय, लिमिट वाढायला लागली आणि बिलं वाढायला लागलीत, पण आपल्या घरातली सुबत्ता, शांतता आणि चांगलेपणा वाढत नाहीये. महाराष्ट्र आणि हा देश अत्यंत अराजकाच्या उंबरट्यावरती आणून उभा केलेला आहे. कधीही दंगली घडतील आणि ते घडवायचे आहेत आणि ते थांबवण्याचं काम कोण करू शकतं तर संभाजी ब्रिगेड सारखी चळवळ या महाराष्ट्रामध्ये करू शकते, हे लक्षात घ्या. आणि म्हणून दादा तुमच्यावरती जो हल्ला झाला तो जो हल्ला आहे तो त्या भीतीतनं झाला, तुम्ही ज्यासाठी बाहेर पडला होतात. आणि देवेंद्र फडणवीसांना जाती जातीत भांडण लावणारा कट कोण हाणून पाडेल तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही उस्मानाबादला गेलात, धाराशिवला, तुम्ही नांदेडला आलात, सोलापूरला गेलात आणि तुम्ही जी मांडणी केली त्या मांडणीमध्ये हातात दांडकं घेऊन जातीच्या विरोधात लढायला विरोधात उभा राहणाऱ्या तरुणांना तुम्ही हातात पेन वही घेऊन किंवा पासपोर्ट व्हिसा घेऊन परदेशात पोटा पाण्यासाठी जगायला उभं करायला शिकवत होतात. आणि ही पोरं कमवायला आणि जगायला शिकली तर आपल्या पाठीमागं गुलाम कोण होणार ही भीती वाटली आणि म्हणून तुमच्यावरती भाजप आर एस एस प्रणित हल्ला झाला आणि तो हल्ला कुठल्याही प्रकारे न घाबरता तुम्ही परतवून लावला, कारण आम्ही तुमच्या सोबत आहोत. कारण प्रवीणदादा गायकवाड ज्या पुण्यामध्ये पेशवाईला गाडण्याचं काम महात्मा फुल्यांनी केलं त्याच मातीतनं आलेले आहेत. मला वेगळ्या पद्धतीचं काही सांगायचं नाहीये, पण मला इतकंच म्हणायचंय की हा जो महाराष्ट्र आहे हा सध्याच्या कालखंडामध्ये जर हा पुढे व्यवस्थित न्यायचा असेल तर ही सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे ती राजकीय परिस्थिती ही पूर्णतः मोठ्या प्रमाणावरती खालावलेली आहे. जाती आणि धार्मिक सलोखा हा पूर्ण बिघडलेला आहे. तो नीट करायचा असेल तर नवाजबंदी यांचा एक शेर आहे, ते असं म्हणतात, जलते घर को देखने वालो फूस का छप्पर आपका है, जलते घर को देखने वालो फूस का छप्पर आपका है, आपके पीछे तेज हवा आगे मुकद्दर आपका है. जलते घर को देखने वालों फूस का छप्पर आपका है, आपके पीछे तेज हवा आगे मुकद्दर आपका है. उसके कत्ल पे मैं भी चुप था, उसके कत्ल पे मैं भी चुप था, मेरा नंबर अब आया. उसके कत्ल पे मैं भी चुप था, मेरा नंबर अब आया, मेरे कत्ल पे आप भी चुप हो, अगला नंबर आपका है. मेरे कत्ल पे आप भी चुप हो, अगला नंबर आपका है. त्यामुळं गावातले घरं जळालेत माझं काय असं न म्हणता हे लोन तुमच्या माझ्यापर्यंत पोहोचलंय आणि ते संविधान वाचवायचं असेल आणि हे सगळं टिकून ठेवायचं असेल तर मला इतकंच म्हणायचंय की आपल्याला एकत्रित यावं लागेल. आणि हाच संघर्ष सध्या राहुल गांधींनी हातात घेतलाय. सावरकर विरुद्ध आंबेडकर हा जो संघर्ष आहे तो राहुलजींनी या महाराष्ट्र धर्मांनी, कारण जे महाराष्ट्र स्वीकारतो ते दिल्लीपर्यंत जातं आणि हा महाराष्ट्र धर्म राहुल गांधींनी वाचवण्याचं ठरवलेलं आहे, कारण महाराष्ट्र धर्म राष्ट्राला जगवतो आणि त्यासाठी सावरकर विरुद्ध या संघर्षात ते सुद्धा आले. त्यामुळे आम्ही नक्की दादा तुमचा हा विचार संभाजी ब्रिगेड ते काँग्रेस हा आम्ही असाच पुढे घेऊन जाऊ, तुमच्या तालमीत वाढलोय एवढंच या ठिकाणावरती सांगतो आणि थांबतो. धन्यवाद मला बोलवलं त्याबद्दल प्रवीण दादा आणि संभाजी ब्रिगेडचे आभार मानतो. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय.
दिसतंय ते पाहून घ्या, सवय मौनाची लावून घ्या. दिसतंय ते पाहून घ्या, सवय मौनाची लावून घ्या. नशीब तुमचं घरदार, जमीन माती आभाळ अजून आहे टिकून. नशीब तुमचं घरदार, जमीन माती आभाळ अजून आहे टिकून. रेल्वे कंपन्या, विमान खाती ऑलरेडी झाली आहेत विकून. पुढचा नंबर शाळा कॉलेज, पुढचा नंबर शाळा कॉलेज, बीएसएनएल विद्यापीठ. मजबूत भारताची अशी एक एक निखळत जाईल वीट. आज या कंपन्या आहेत विकायला, उद्या तुमचाच नंबर येईल तेव्हा काय कराल? बोलू नका, नाही तर देशद्रोही ठराल. आणि अशा देशद्रोही ठरण्याच्या काळामध्ये आपल्याशी बोलण्यासाठी बालाजी पाटलांनी जे वक्तव्य केलं त्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि याच महाराष्ट्र धर्माचा पुढचा धागा गुंफण्यासाठी त्याच टाळ्यांच्या गजरामध्ये निमंत्रित करतोय मुलुख मैदानी तोप हनुमान.